आपण उरणमध्ये आणि या Dronagiri परिसरामध्ये राहत असेल, ही व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आहे. आपल्या आगरी लोकांनाच माहिती आहे की आपल्या लोकांना काय खायला आवडतं. जसे चिंबोऱ्या भरले असतात ना, तसं पापलेट भरलेलं आहे. या पापलेटमध्ये भरले आहेत ना, त्या म्हणजे कोलब्या. Chicken थाली भेटेल, mutton थाली भेटेल, Fish थाली भेटेल, मला मुंडी पाया सुद्धा भेटेल. आपल्या आगरी कोळ्यांचे hotel बोलल्यानंतर स्पेशालिटी असते ती म्हणजे आपली gavthi itam. प्रॉन्स बिर्याणी आहे, Chicken बिर्याणी आहे, mutton बिर्याणी आहे, व्हेज पुलाव पाहिजे व्हेज पुलाव पण भेटेल. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा एका हॉटेलच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच आपल्या आगरी माणसाच्या हॉटेलच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आपण उरणमध्ये आणि या Dronagiri परिसरामध्ये राहत असेल, तुम्हाला माहिती नसेल तर ही व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आहे, कारण आपल्या आगरी माणसाचं hotel झालं ते म्हणजे आपल्या Dronagiri नोडमध्ये. त्याचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पूर्ण भेटेल, त्याचा ॲड्रेस पूर्ण भेटेल. माझ्या मागं hotel आहे, आपण आलो हॉटेलसाठी, कारण आपल्या माणसाचा व्यवसाय दाखवणं, तुमच्यासाठी दाखवणं, तुम्हाला दाखवणं, पूर्ण जगाला समजलं पाहिजे. त्याच्यासाठी मी स्पेशल इकडं uran Dronagiriमध्ये आलो आहे. तर चला बघूया आपण हॉटेलच्या रेसिपीज आणि काय त्यांची टेस्ट असणार आहे. चला जाऊया आपण हॉटेलच्या मस्त आतमध्ये. थोडासा बघताय मस्त डिझाईन केलं आहे. टोपल्या बोलल्या ना, टोपल्यामध्ये चिंबोरी पण दिसते आपल्याला ना. Hotel थोडा मस्त सजवलं आहे. तर काउंटर असणार आहे लगेचच. तर kitchen आहे, आपण kitchen थोडासा एक्सप्लोर करणार आहोत. आणि वरती सुद्धा बसण्याची जागा आहे. असं मस्त एकदम सजवलं आहे. चला आपण जाऊया किचनमध्ये. ताई काहीतरी मस्त सुगंध येते. काय ताई, काय बनवत आहे?
मी आज Chicken चिली बनवते.
Chicken चिली आहे. भरपूर इकडं प्रिपरेशन भरपूर आहे. इकडं तुम्हाला हे काय लॉलीपॉप आहेत ना?
हा, ते लॉलीपॉप आहे.
लॉलीपॉप आहेत. अजून प्रॉन्स इकडं बनवलेले आहेत. प्रॉन्स बनवण्याची तयारी जर मॅरिनेट केले आहेत. इकडं पकोडे बनत आहेत. इकडं चिकनच आहे फक्त, अजून काय चिकनचा आयटम बनत आहे. तिकडं ताई काय बनवत आहेत?
दाल तडका.
दाल तडका. मला थोडे तो सुगंध आला दाल तडक्याचा होता ना? हां, चला ताई बनवत आहेत काहीतरी. ताई नाव काय तुमचं?
रश्मी रुपेश म्हात्रे.
ओके, चला बनवा तुम्ही बनवा. काहीतरी स्पेशल चिल्ली बनवायचं काम चालू आहे वाटतं.
मस्त बघताय चिल्ली मारतात ताई. आता आपल्यासोबत त्या हॉटेलचे ओनर, म्हणजे ज्यांनी हा hotel टाकलाय, आपले आगरीच माणसं आहेत आणि आगरी माणसाचं hotel बोलल्यानंतर नक्कीच आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. तर आपण त्यांच्याशी थोडक्यात बोलणार आहोत, त्यांना विचारणार आहोत नक्की त्यांना ही गोष्ट सुचली कशी. आपल्या माणसाचं हक्काचं हे hotel आहे आणि तुम्ही सगळ्यांनी यावं अशी माझी स्वतःची इच्छा आहे. तर चला आपण त्यांच्याशी बोलू. ते आपल्यासोबत ती सगळी मंडळी जी तुम्हाला दिसते ती आपलीच आहेत. म्हणजे जर तुम्हाला मी नाही सांगत तर तेच सांगतील. तुम्ही काका नाव काय तुमचं?
नरेश शिवराम म्हात्रे.
नरेश म्हात्रे. दादा तुझं नाव काय?
माझा प्रतीक ठाकूर.
प्रतीक ठाकूर.
रुपेश नरेश म्हात्रे.
आणि ताई तुमचं नाव काय?
रश्मी म्हात्रे.
म्हणजे तुम्ही राहणारे कुठले? म्हणजे
आम्ही राहणार भेंडखळ आणि
मी जसखार.
म्हणजे असं त्यांचं तुम्ही मिळून केलंय का?
हो.
चांगली गोष्ट आहे. तर नक्की काय तुम्हाला वाटलं की म्हणजे तुम्ही डायरेक्ट hotel सुरू करण्याचा विचार केला?
ॲक्च्युली माझं नाव प्रतीक ठाकूर, मी जसखारचा आहे. माझे वडील ASC कॉलेजला प्रिन्सिपल आहेत आणि मी स्वतः जर्मनीला जॉबला होतो 3 वर्ष. 2021मध्ये मी परत आलो आणि त्यानंतर मी त्याच कंपनीमध्ये जॉब करत आहे. पण जॉब करता करताना असं भरपूर वाटायचं की आपलं स्वतःचं काहीतरी असायला पाहिजे. तर मलाही इंटरेस्ट होता की आपण स्वतःचं काहीतरी चालू करावं आणि भरपूर असे 2-3 वर्ष मनामध्ये होतं. आणि नंतर आमच्या वहिनी भेटल्या. वहिनी आधीपासूनच आमच्या घरामध्ये एकदम म्हणजे जेवण भारी वगैरे, म्हणजे असे एकदम भारी शेफ आहेत. तर आम्ही मिळून डिस्कस केलं की आपण काहीतरी चालू करूया आणि त्याच्यानंतर ती आयडिया निर्माण झाली की आपल्या आपल्या म्हणजे आगरी लोकांसाठी या एरियामध्ये जनरली बाहेर hotel म्हणजे बाहेरच्या लोकांचे असतात, तर आपण स्वतः काहीतरी आपल्या लोकांसाठी चालू करावं. आणि वहिनी त्याच्यामध्ये, वहिनीने त्यांचे सपोर्ट केला मला भरपूर आणि असं आम्ही मिळून चालू केलं हे hotel.
कुक आहेत ना तुम्ही?
हो.
कारण मी आता तुम्ही kitchen मध्ये बघितलं असेल तर याच ताई होत्या, कुक त्याच होत्या आणि खरंच ते बनवण्याची पद्धत मला आवडली त्यांची. ज्यांनी फक्त चिल्ली बनवली माझ्यासमोर, पद्धत एकदम भारी होती. ताई तुम्ही सांगाल नक्की म्हणजे तुमचा काय उद्देश आहे या hotel खोलण्याबद्दल?
माझ्या मन म्हणजे आधी 2-3 महिने अगोदर माझ्या मनातच होतं का आपण काहीतरी चालू करायला पाहिजे. तर मी, हे माझे मिस्टर आहेत, मी पहिली पण बिर्याणीची ऑर्डर घ्यायची. मला वाटते 6-7 वर्षापूर्वी. तर ते मी बंद केला मुलींच्या ह्याच्यात, का आता त्या मोठ्या झाल्यात. तर माझ्या मनात आलं, असं वाटलं का मी काहीतरी करावं. तर मग मी मिस्टरांशी पण नाही बोलली, पण अचानक हा माझा दीर आहे आणि एक राजेंद्र मडवी सर, त्यांना आम्ही भैया बोलतो. तर ती अचानक जेव्हा घरी आले तेव्हा माझ्या मनात आला का ह्यांच्याजवळ काहीतरी म्हणजे बोलावं म्हणून. तर मी ह्यांच्याजवळ असंच विषय काढला का आपण मला म्हणजे जेवणाचा काहीतरी म्हणजे करायचं आहे किंवा छोटा हॉटेल चालू करायचं आहे. तर त्यांनी म्हणजे ते बोलले, म्हणजे राजेंद्र मडवी सर का वहिनी चांगली आयडिया आहे, तुम्ही करा, स्टार्ट तर करा. ह्याचा एकदम मोलाचा योगदान आहे आमच्यासाठी आणि माझ्यासाठी पण.
तर पहिली गोष्ट म्हणजे हीच आहे की आपल्या आगरी लोकांनाच माहिती आहे की आपल्या लोकांना काय खायला आवडतं, नक्की काय पाहिजे असतं, कुठल्या पद्धतीचे डिश, सी फूड पाहिजे असतं, gavthi itam पाहिजे असतं, ते काय ते हे आपल्याच लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे अतिशय चांगली कलर त्यांनी संकल्पना जी केली आहे खरंच भारी आहे. मी अजून काही टेस्ट केल्या नाही, तुम्हाला जसं टेस्ट करेन तसं सांगेन कशी टेस्ट पण असणार आहे. ते टेस्ट राहिल्या बाजूला, पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या हक्काच्या माणसाचं जर हॉटेल आहे तर आपण व्हिजिट केलंच पाहिजे. आपण व्हिजिट करून आपण आणखी लोकांना सांगितलं पाहिजे. तर चला आता आपण त्या पहिल्या यांच्या डिश बघूया. चला आपण आता पहिले आपल्या या डिश टेस्ट करणार आहोत, कारण कुठल्या हॉटेलला गेल्यानंतर पहिला काय असतं तिथल्या टेस्ट, त्या हॉटेलची टेस्ट, कारण क्वालिटी आणि क्वांटिटी या जर गोष्टी चांगल्या असतील तर हॉटेल कुठेही टाका तुम्ही, लोकेशनचा काय मॅटर करत नाही. पण हे Dronagiri मध्ये आहे आणि हे तुम्ही घरीसुद्धा ऑर्डर करू शकता. ते कसं, स्विगी आणि झोमॅटो आहे ना तुमच्याकडं, तिथून तुम्ही घरीही ऑर्डर करू शकता, घर बसल्या ऑर्डर करू शकता आणि तुम्हाला डिलिव्हरी टाईमवर मिळेल. जर तुम्ही Dronagiri मध्ये राहत असाल तरी तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर नंबर दिसत असेल त्याच्यावर कॉल करा, 100% तुम्हाला डिलिव्हरी घरी पण भेटून जाईल, पण फक्त Dronagiri मध्ये, Dronagiri नोडमध्ये. तर चला आता या सगळ्या टेस्ट आम्ही करतो, या डिश ज्या आहेत ना त्या टेस्ट करतोय आणि नक्कीच सांगतोय का कशा झाल्या. बनवायची पद्धत तर बघितली मी, तर आता खाऊन बघू एकदा कसं आहे. तर बघता या अशा प्लेट. चला आम्ही करतोय सुरुवात खायला. मस्त बघताय भरलेला पापलेट आहे. भरलेला पापलेट आपण भरपूर ठिकाणी खातोय, पण आज इथली या हॉटेलचा कशी पद्धत आहे ते बघू आपण आणि कसा बनवला आहे. भरलेला पापलेट खराच भरलेला आहे, जसे चिंबोऱ्या भरले असतात ना तसा पापलेट भरलेला आहे. बघा कसा मस्त भरलेला आहे, दाखव जरा जवळचे. पूर्ण त्याच्यामध्ये बघताय हा सगळा मटेरियल आहे ना पूर्ण भरलेला आहे. काय भरलं आहे मटेरियल, तर या पापलेटमध्ये भरले आहेत ना त्या म्हणजे कोलब्या. आपली जी बारीक झिली कोलबी येते ना, झिली कोलबी बारीक भरलेली आहे. खतरनाक आहे, म्हणजे भारी काहीतरी वेगळा वाटला. नॉर्मली आपण वाटण बघतो किंवा जवळा भरला असतो काही ठिकाणी, पण आज कोलब्या सही आहे. आणि पापलेट पण आहे ना एकदम जबरदस्त कुक झाला आहे. टेस्ट पण भारी आहे. नॉर्मली टेस्ट असतं ना मच्छीची, मच्छी बनवण्याची तिथल्या मसाल्यांवर असतं. तिथले मसाले जर तुमचे व्यवस्थित असतील ना तुम्हाला सगळ्या डिश भारी वाटतील. तर आपण एक एक करून सगळ्या डिश ट्राय करणार आहोत. नंतर तुम्हाला सांगतोय की ओव्हरऑल कशा डिश होत्या. तर इथं आलेत ना तर हा पापलेट नक्की ट्राय करा. कोलबीमध्ये भरलेला पापलेट आहे आणि जबरदस्त आहे, खरंच जबरदस्त आहे. मी तुम्हाला माहिती आहे नॉर्मली काही कधीच सांगत नाही भारी भारी आहे, असला तरच सांगतो. तर चला आता आपण या पूर्ण डिश ट्राय करणार आहोत. सोबत सिंगर सतीश म्हात्रे सुद्धा आहेत, ते पण आपला थोड्याफार रिव्ह्यू देतील. सतीश म्हात्रे घ्या, चालू करा.
बघूया आपण टेस्ट कशी आहे आता.
नॉर्मली म्हणजे भरपूर डिश आहेत, म्हणजे असं एवढ्याच नाही आहेत, पण मी या तुम्हाला सांगतोय भरला पापलेट आपल्याकडं मस्त लॉलीपॉप आहेत, अंडा पकोडा आहे, तर चिल्ली आहे एकदम जबरदस्त पद्धतीने म्हणून चिल्ली आहे, कोलंबी कोळीवाडा भारी आहे, कोलंबी कोळीवाडा पण भारी आहे. या आता सगळे डिश मी तुम्हाला सांगितलं काय काय आहेत त्या ट्राय करतोय आणि नंतर सांगतोय पूर्ण ओव्हरऑल डिश कशा होत्या त्या. म्हणजे अंडा पकोडा कसं याच्यात काटं नसतं ना, खावायला मजा येते. आपल्यासोबत आहे ना एकदम आपला खास मित्र आहे वैभव मडवी. स्पेशल इन्व्हिटेशन वैभव मडवीचं होता. Chicken lollipop. आपल्या समोर ही जी डिश आहे ना Chicken जिरा मिरी, तर ही डिश मी पहिल्यांदा कुठल्या हॉटेलमध्ये बघतोय, म्हणजे असेल पण कधी दिसली नाही, पण पहिल्यांदा ट्राय करतोय. ही स्पेशल आमच्या एका मित्राची आठवण आहे जिरा मिरी म्हणजे, त्याच्यामुळे आम्हाला ती माहिती आहे, कारण तो बनवतो एवढा भारी बनवतो, आमचा प्रशांत ठाकूर म्हणून आहे, एवढा भारी बनवतं. तर बघू आपण आता इथं कशी झाली.
जिरा मिरी म्हणजे ज्यांना मसाल्यांचा त्रास आहे त्यांच्यासाठी स्पेशल आहे. मस्त आले. हा फक्त स्टार्टरच आहे आणि हा एवढाच नाही, याच्यापेक्षा अजून भरपूर काही गोष्टी आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण त्याचा मेन्यू कार्ड पण भेटेल. मेन्यू कार्डमध्ये अजून भरपूर काही गोष्टी आहेत स्टार्टरमध्ये, त्या पण तुम्हाला बघायला भेटेल. आता स्टार्टर नंतर आपण बघणार आहोत मेन कोर्सकडे. मेन कोर्समध्ये काय काय त्या गोष्टी मी थोडक्यात दाखवीन, कारण भरपूर काही आहे. तुम्ही फक्त ऑर्डर करा आणि या टेस्टी फूडचा आनंद घेत राहा. तर चला, हे पहिला मी स्टार्टर संपवतो आणि जातो मेन कोर्सकडं. स्टार्टर बघितलं आपण, आता आपण येतोय मेन कोर्सकडं. आणि मेन कोर्समध्ये तुम्हाला भरपूर काही गोष्टी आहेत. ज्या थालीज आहेत, Chicken थाली भेटेल, mutton थाली भेटेल, Fish थाली भेटेल आणि सेपरेट आयटम पाहिजे ते पण भेटेल. स्पेशली म्हणजे इकडं तुम्हाला मुंडी पायासुद्धा भेटेल. पाया आणि मुंडी आपल्या लोकांना जास्त आवडतं, मुंडी पाया आणि भेजा. तर भेजा पण नाही, पण या गोष्टी आहेत. तर पहिला आपण ट्राय करणार आहोत Chicken थाली. तर चला या तुम्ही Chicken थालीकडे आपण जाऊया. Chicken थालीमध्ये एक बघताय सुका Chicken आहे आणि एक ग्रेव्ही आहे. तर चला पहिला ग्रेव्ही ट्राय मारूया. एकदम घरगुती स्टाईल आहे, म्हणजे जसं आपण घरी बनवतो ना त्या पद्धतीनंच एकदम भारी आहे. तर मस्त आहे, ग्रेव्ही पण भारी आहे एकदम. एवढं थोडा सुका ट्राय मारणार आपण. जबरदस्त आहे, सुका पण जबरदस्त आहे. फक्त व्हिडिओसाठी नाही सांगत, खरंच भारी आहे. या थालीमध्ये, Chicken थालीमध्ये तुम्हाला बघताय दोन सुका आणि भाकरी आणि त्याच्यामध्ये राईस पण असेल. थाली बोलल्यानंतर राईस पण येतं. मस्त तांदळाची आपली भाकरी आहे आणि ती भाजलेली आहे आणि राईस. तर चला आता ही Chicken थाली होती, भारी आहे. आता आपण mutton थाली ट्राय करू. Chicken थाली बघितली, आता mutton थाली आणि mutton थालीचा रस्सा ग्रेव्ही बघतोय आपण. एकदम गावठी, एकदम गावठी स्टाईल आहे. तुम्हाला इथं एकदम agrikoli पद्धतीचं जेवण भेटणार आहे, कारण टेस्ट त्याला बोलतात ना सुगंध एकदम agrikoli पद्धतीचा आहे. जे मसाले agrikoli पद्धतीने बनवलेले आहेत, भारी आहेत. सुका पण ट्राय करू आपण.
आपल्या आगरी कोळ्यांचे hotel बोलल्यानंतर स्पेशालिटी असते ती म्हणजे आपली gavthi itam. गावठी आयटममध्ये काय काय येतं? वजरी मुंडी. तर आज आपल्याकडे सोबत आहे मुंडी, पायामुंडी. तर पायामुंडी आपण बघूया. पायामुंडी आपली फेवरेट असते. अरे सारखा सारखं मी सांगत नाही, भारी आहे, भारी आहे, भारी आहे, जे आहे तेच सांगतोय, खरंच चांगलं आहे. gavthi itam नॉर्मली आयटम तुम्हाला धाब्यावर खायला भेटतात, आपल्या हॉटेलमध्ये पण आहे. इथं एकदा या, ट्राय करा. आणि या सगळ्या थालीमध्ये तुम्हाला आहे ना सोबत सोलकढी असणार आहे. छान आहे, नक्की या तुम्ही इथं ट्राय करा. मी बोलते म्हणून आहे तर खरंच फूड लवर असाल ना तुम्ही, तुम्हाला जर हॉटेलच्या म्हणजे ज्या गोष्टी तुम्हाला धाब्यावर भेटतात ज्या पद्धतीने, त्या पद्धतीने जर हॉटेलवर ट्राय करायचं असेल तर खरंच इथं या. एकदम उत्तम पद्धतीने बनवले आहेत, भारी बनवण्याची पद्धत पण भारी आहे. पण जसं तुम्हाला बघता मुंडीला एक मस्त असं एक फ्लेवर असतं, तशाच पद्धतीने मटणाला पण एक फ्लेवर आहे. mutton जो बनवला ना आपण, त्याला एक जो आपला agrikoli पद्धतीचा असतं ना फ्लेवर, तो फ्लेवर आहे आणि तोच भारी वाटतो. तर मस्त बघितला स्टार्टर आणि याच्यामध्ये मेन कोर्समध्ये पण आपण थाली बघितल्या. तुम्हाला बिर्याणी जर ऑर्डर करायची असेल, बिर्याणी पाहिजे तर बिर्याणीच्या भरपूर व्हरायटीज आहेत इथं. तुम्हाला किलोवर जरी पाहिजे असेल तरी किलोवर पण इथं ऑर्डर करून मिळेल. तर आता आपण बघतोय बिर्याणी आणि त्याच्यामध्ये सध्या आपल्याकडे आहे प्रॉन्स बिर्याणी आहे, Chicken बिर्याणी आहे, mutton बिर्याणी आहे, व्हेज पुलाव पाहिजे व्हेज पुलाव पण भेटेल. चला तरी बघा प्रॉन्स बिर्याणी. आणि प्रॉन्स बिर्याणीमध्ये तुम्हाला दाखवतो कोलंबी साईज बघा कोलंबीची. मी नुसता बोलत असतो ना साईज बघा साईज बघा, ती मावळ्याची असते, ही कोलंबीची साईज बघा बिर्याणीची, असे मोठे त्याचे आणि मस्त सुगंध आलाय. चला मस्त सुरुवात करूया बिर्याणीची. बिर्याणीची टेस्ट घेऊया. चमच्याशी खायला आपल्याला आवडत नाही, फॉरेनर नाही आपण, हाताशी. इथं आल्यानंतर आहे ना फॅमिलीसोबत आल्यानंतर पहिला तुमचं झालं ना राईसमध्ये बिर्याणी ट्राय करा. प्रॉन्स बिर्याणी भारी आहे. प्रॉन्स नाही, सगळ्या बिर्याणी आहेत, सगळ्या टाईपच्या आहेत. फक्त या फॅमिलीसोबत या आणि या हॉटेलच्या फूडचा आनंद घ्या. चला मस्त सोलकडीचा आनंद घेऊया आपण बाई.
जबरदस्त जबरदस्त आहे.
कारण नॉर्मली या गोष्टी तुम्हाला कशा कोकणात गेल्यानं भेटतात, आपण कोकणातच आहेत, पण कसं आहे थोडासा इथं आपल्याकडे भेटते. सोलकडीचा आनंद घेऊया. चला या. जर तुमचं जेवण झालं असेल तर मग आता घेऊया आपण वर्जिन मोजिटोचा आनंद. इथं भेटतं.
जेवल्यानंतर ट्राय करा, भारी बनवलं आहे. मी रोज उलव्यामध्ये पितं, कुठं पितं ते सांगत नाही, म्हणून मला टेस्ट माहिती आहे व्हर्जिन मोजिटोची, ते मस्त आहे. तिथं पितं त्याच्यापेक्षा इथं जाम भारी. हा हा हा. चला, ओव्हरऑल तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, आजच्या डिश कशा वाटल्या? आपल्या हक्काच्या माणसाचं हॉटेल आहे, आपल्या फॅमिलीसोबत फ्रेंडसोबत नक्की एकदा व्हिजिट करा, करायलाच पाहिजे. वेगवेगळं म्हणजे वेळोवेळी त्या गोष्टी सांगायला लागल्या नाही पाहिजे, कारण आपल्या माणसाला पुढं नेणं आपलंच काम आहे. तर चला या, व्हिजिट करा आणि या डिलिशियस फूडचा आनंद घ्या. बाय.